मराठे, मी आमदड येथील रहिवासी आहे. माझ्या गावात 3 दिवसापासून फार मोठ्या प्रमाणात जंगलामध्ये वाद होत आहे, गुरं मेंढी चारण्यावरून. हा आमचा जंगल अगोदर बंदिस्त होता. आता काय त्याच्यामध्ये ढिलाई म्हणजे हां आलेली आहे, कारण की जंगलावर कोणाचा वचक राहिलेला नाही. मेंढपाळ आणि हे गुरेवाले एकत्र गुरे चारत होते. मग मेंढपाळांना 90% जंगल त्यांच्याकडे आहे चारण्यासाठी, 10% जंगल गावकऱ्यांसाठी आहे. मग गावाच्या संमतीने ग्रामपंचायतमध्ये असं नोंदवलं की 90% त्यांनी वडांग टाकली, आपण म्हणतो त्याला बॉर्डर, की इकडे तुम्ही चारा, इकडे गावाले चारतील. त्यांना 90% भागमध्ये चारायला परवानगी दिली होती. पण ते तो भाग त्यांचा चारून सुद्धा ते ह्या 10% भागमध्ये चारत होते. गावकऱ्यांनी एक दोनदा समजावलं त्यांना की हे चुकीचं आहे, असं करू नका. मग
सातत्यानं सुरू आहे आणि याच्या संदर्भातला आपल्या गावकऱ्यांचा काय पाठपुरावा वन विभाग असेल किंवा जिल्हा प्रशासन असेल, कलेक्टर असेल, यांच्याकडे किती वेळ झाला?
आधी आज जंगल पूर्णपणे बंदिस्त होता. त्याच्यानंतर हळूहळू वन विभागाचं याच्याकडे दुर्लक्ष व्हायला लागलं आणि त्या दुर्लक्ष झाल्यामुळं आज जी ही परिस्थिती ही निर्माण झाली आणि हे वाद जवळपास.
माझं नाव शिवाजी माणिक मराठे. इथं जंगलामध्ये भानगड झाले. माझ्या पुतण्याला या धनगरांनी लई मारलं. आज मरून जाता, मी जर नाही राहतो तर मरून जाता, तर या जंगलाची बंदोबस्त करावी हीच माझी नम्र विनंती आहे.
कशावरून हा वाद झाला होता?
ही वाद म्हशी चारणावरून. काही म्हशी चारू आलते तर त्यांना तिकडे जंगल दिला होता, त्यांनी इकडे टाकला आणि दादागिरीत जंगलचे वडांग फेकून सन दादागिरीत चारायला लटकले.